नमस्कार, मी केदार जाधव. आज मी यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये गोष्ट संयुक्त मान अपमानाची हे नाटक बघायला आलो होतो. ऋषिकेश जोशी जे माझे मित्र आहेत, त्यांनी दिग्दर्शित केलेलं हे नाटक आहे आणि त्यांच्यामुळे मला केशवराव भोसले आणि बालगंधर्व यांच्यातला जो स्पर्धात्मक पण अं, राष्ट्रहिताच्यासाठी त्यांनी जो एकत्रित येऊन ते जे नाटक केलं, त्याचा आज मला इथे अनुभव करता आला आणि तो अतिशय आनंद जो होता तो मी शब्दांमध्ये सांगू नाही शकणार. पण अं, माझी सगळ्या प्रेक्षकांना, पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला, मराठी माणसाला ही विनंती आहे की प्रत्येकाने ह्या नाटकाचा आनंद घ्यावा. जिथे जिथे शक्य आहे तिथे जाऊन महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल, नाट्याच्या अ, संस्कृतीबद्दल जाणून घेणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.